नमस्कार. यावर्षी कापूस पिकाला भाव किती राहील हे सांगणं तसं कठीणच, परंतु आपण आपल्या कापूस पिकाला जो शासनाने ठरवून दिलेला हमी भाव आहे, तो हमी भाव आपण आपल्या कापूस पिकाला मिळवून देऊ शकतो. यासाठी CCI अर्थात कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्याकडे नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी प्ले स्टोअरवरून कपास किसान ॲप हे डाउनलोड करून घेणं आणि त्यावरती नोंद करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या कापूस पिकाची ई पीक पाहणी केलेली असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर ई पीक पाहणी केलेली असेल तरच आपण CCIकडे नोंदणी करू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कपास किसान ॲपवरती नोंदणी केलेली असेल तरच आपण आपला कापूस हमीभावाने विक्री करू शकतो. त्यासाठी प्ले स्टोअरवरून कपास किसान ॲप डाउनलोड करून घेऊन त्यावरती नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सो या व्हिडिओसोबत ई पीक पाहणी करण्यासाठीच्या ॲपची लिंक, त्याचबरोबर कपास किसान ॲपची लिंक या दोन्ही गोष्टी व्हिडिओसोबत आम्ही शेअर करत आहोत. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री DL Mohite सरांनी केलेला व्हिडिओसुद्धा या व्हिडिओसोबत आम्ही देत आहोत. तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा, जेणेकरून आपण आपल्याला CCIकडे नोंदणी करता येईल. धन्यवाद.